शासनानं सहकारी पतसंस्थांवर लादलेल्या आणि भविष्यात सहकाराच्या मुळावर उठणाऱ्या जाचक अटी टोप संभापूर इथं मेळावा. टोप येथील राज्यातील बिगर कृषी सहकारी पतसंस्थांच्या गैरकारभारावर नियंत्रण ठेवण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या पतसंस्था नियामक मंडळाचा एक निर्णय पतसंस्थांच्या आर्थिक प्रगतीला गतिरोधक ठरू लागलाय. कोल्हापूर जिल्ह्यातील सहकारी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांची सभा आयोजित केली आहे. अंशदान, बिगर सभासद ठेवी, MIS यावर चर्चा करून पुढील ध्येयधोरणं ठरवणं या सर्व विरोधात लढण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व प्रकारच्या पतसंस्था कर्मचाऱ्यांची संघटना स्थापन करण्यासाठी आज रोजी ठीक 12 वाजता साई दरबार हॉल, साईनगर, कासारवाडी इथं प्राध्यापक अर्जुन आबिटकर साहेबांच्या अध्यक्षस्थानी पार पडली. राज्यात सहकारी बँकांप्रमाणे पतसंस्थांच्या कामकाजावर नियंत्रण ठेवण्यासाठी सहकार आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक नियामक मंडळ गठीत करण्याचा निर्णय जानेवारी 2017मध्ये सहकार विभागानं घेतला होता. महाराष्ट्र शासनाच्या सहकार आयुक्त व निबंधक, सहकारी संस्था, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी राज्यातील सर्व नागरी, ग्रामीण, बिगर शेती तसेच पगारदार कर्मचारी सहकारी पतसंस्थांनी नव्यानं विकसित करण्यात आलेल्या मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टम म्हणजेच MIS या ऑनलाईन प्रणालीमध्ये संस्थेची संपूर्ण माहिती 31 डिसेंबर 2025पर्यंत भरावी अशा स्पष्ट सूचना दिल्या. सहकार आयुक्त यांनी दिल्यात. ही प्रणाली महाराष्ट्र राज्य बिगर शेती सहकारी पतसंस्था नियामक मंडळ, पुणे यांच्या वतीनं तयार करण्यात आली असून मे कल्प टेक्नॉलॉजीज प्रायव्हेट लिमिटेड, पुणे या कंपनीमार्फत विकसित केली आहे. राज्यभरातील पतसंस्थांचं कामकाज एकाच डिजिटल प्लॅटफॉर्मवर पारदर्शक आणि कार्यक्षमतेनं नोंदवण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येतोय. या मंडळात सहकार आयुक्त, बँकिंग क्षेत्रातील दोन तज्ज्ञ, सनदी लेखपाल, जिल्हा आणि राज्यस्तरावरील पतसंस्थांचा प्रतिनिधी यांचा समावेश होता. यामुळे सहकारी पतसंस्थांवर सहकार खात्याबरोबरच नियामक प्राधिकरणाचं नियंत्रणही लागू झालं आहे. पतसंस्थांकडून एकूण ठेवीच्या प्रमाणात 0.05% ठोक अंशदान आकारण्याचा निर्णय नियामक मंडळाने घेतला आहे. राज्यातील महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन तसेच जिल्ह्यातील पतसंस्था फेडरेशनने विरोध केला होता. त्याची दखल घेऊन नियामक मंडळानं आता त्यामध्ये निम्मी कपात करून एकूण ठेवीच्या 0.05% ठोक अंशदान डिसेंबर महिना अखेरपर्यंत जमा करावं असं परिपत्रक नियामक मंडळानं लागू केलं आहे. नियामक मंडळाचं हे परिपत्रक पतसंस्थांवर जाचक अटी लादणार आहे. त्यामुळे हे नियामक मंडळ बरखास्त करावं अशी मागणी कोल्हापुरातील पतसंस्था चालकांनी केली आहे. सहकार विभागाचे कायदे, नियम, उपविधी यानुसार पतसंस्थांचं कामकाज सुरू असताना आणखी एक नियामक मंडळ, तेही पुन्हा सहकार आयुक्ताच्या अध्यक्षतेखाली कार्यरत ठेवून नेमकं काय सिद्ध होणार आहे असा प्रश्न या निमित्तानं समोर येतोय. राज्यातील वाढत्या विरोधाच्या पार्श्वभूमीवर पतसंस्थांचे हे अंशदान आकारणी प्रकरण कसं वळण घेतं हे पाहावं लागणार आहे.